नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Happy go Swatiच्या नवीन व्लॉगमध्ये. आजचा दिवस हा आमच्यासाठी खूप खास होता, कारण आज आम्हाला झुरिक येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेण्याची संधी मिळाली. या भेटीदरम्यान काय काय झालं आणि आजचा दिवस कसा होता याचे अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. जागतिक अर्थकारणाची दिशा ठरवणाऱ्या दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वित्झर्लंड दौऱ्यावर आले होते. या दौऱ्याची सुरुवात त्यांनी झुरिक येथून केली. झुरिकमध्ये त्यांचं स्वागत करण्याची संधी आम्हाला मिळाली. त्यांच्या स्वागताची बृहन्महाराष्ट्र मंडळाने जय्यत तयारी केली होती. बाहेर temperature minus two three degree Celsius असताना लोक पारंपरिक वेशात सकाळी सहा वाजता एअरपोर्टवर हजर होती. मराठमोळ्या पद्धतीनं ओवाळून त्यांचं स्वागत झालं. यानंतर झुरिक एअरपोर्टमधील एका कॉन्फरन्स रूममध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या बैठकीत बृहन्महाराष्ट्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक मराठी बांधव उपस्थित होते. यामध्ये फक्त स्वित्झर्लंड नाही तर युरोपमधील इतर देशातीलही मराठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात ही पारंपरिक नृत्याने झाली. झुरिकमधल्या आपल्या बहिणींनी खूप सुंदर असे नृत्य सादर केले आणि पूर्ण हॉल हा भक्तिरसात न्हावून निघाला. टाळेच्या गजरावर सगळेजण आनंदाने डोलू लागले. या कार्यक्रमादरम्यान स्वित्झर्लंड तसेच इतर देशातील मराठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या इथे त्या मंडळादर मंडळाच्या अंतर्गत काय काय कार्यक्रम आयोजित केले जातात आणि उपक्रम राबवले जातात त्याबद्दल माहिती दिली. यानंतर झुरिकमध्ये राहणाऱ्या एका छोट्या विवान नावाच्या मुलाने मराठीतून अतिशय प्रभावी आणि आशयपूर्ण असं भाषण केलं. परदेशात वाढूनही मराठी भाषेवर त्याचं असलेलं प्रभुत्व आणि आत्मविश्वास यानं त्यानं सगळ्यांचं मन जिंकून घेतलं.
दैवत गणपती बाप्पाला वंदन करून मी महाराष्ट्राविषयी काही श्लोक प्रस्तुत करतो. महाराष्ट्र हे भारताच्या पश्चिम भागातले एक राज्य आहे. दख्खन पठाराचा भाग व्यापलेले आणि अरबी समुद्राच्या सीमेवर बसलेले आहे. महाराष्ट्र राज्य हे कृष्णा, गोदावरी, कोयना इत्यादी नद्यांच्या पाण्याने समृद्ध आहे.
या स्वागतानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या भाषणाचे काही क्षण.
याकरता आपण सगळ्यांनी किती मेहनत घेतली असेल. सकाळी सहा वाजता स्वागताला यायचं म्हणजे आपल्यापैकी अनेक लोक रात्रभर जागे असाल, पण तरी देखील उत्साहामध्ये मात्र कुठलीही कमतरता या ठिकाणी दिसली नाही. विशेषतः आमच्या ज्या बहिणींनी लेझिम या ठिकाणी सादर केलं त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. असं वाटत होतं की कदाचित त्या रोज प्रॅक्टिस करतायत, इतक्या सफाईदारपणे त्यांनी या ठिकाणी लेझिमचं नृत्य सादर केलं. आणि आपली जी पद्धत आहे की कुठलंही स्वागत हे लेझिम पथकाने आपण त्या ठिकाणी करतो. आणि हळूच माझ्या कानात सांगण्यात आलं की आम्हाला तर ढोल पथकही ठेवायचं होतं, पण इथल्या कायद्यात सकाळी सकाळी रविवारी अशा पद्धतीने ढोल वाजवता येत नाही, त्यामुळे ते आम्ही ठेवलेलं नाही. या ठिकाणी जी सादरीकरणं झाली ती देखील अतिशय सुंदर झाली. विशेषतः आजचं सुपरस्टार तर विवानच आहे, त्याचं आपण सगळे अतिशय मनापासून अभिनंदन करू. आणि खरोखर मगाशी जसं कोणीतरी सांगितलं की आपली पुढची पिढी जर अशा पद्धतीनं महाराष्ट्र सांगत असेल तर आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही आहे. निश्चितपणे महाराष्ट्र हा जो छत्रपती शिवरायांनी घडवलेला महाराष्ट्र आहे तो अशाच पद्धतीनं नेहमीच पुढे जात राहील.
संध्याकाळी आम्हाला सकाळ मीडिया ग्रुपतर्फे आयोजित करण्यात आलेल्या ग्लोबल इम्पॅक्ट फोरम या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. तिथे जमलेले उद्योजक, तज्ज्ञ, विचारवंत एकाच मंचावर आलेले होते. महाराष्ट्र आणि जागतिक स्तरावर होणाऱ्या सहकार्य, गुंतवणूक संधीबाबत आणि भविष्यातील विकासाच्या दृष्टिकोनावर सखोल चर्चा तिथे झाली. या ग्लोबल इम्पॅक्ट फोरममध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची उपस्थिती ही विशेष लक्षवेधी ठरली. हा मंच उभा राहण्यासाठी त्यांनी केलेले सातत्यपूर्ण प्रयत्न, विविध क्षेत्रातील आयोजकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी घेतलेली पुढाकाराची भूमिका आणि महाराष्ट्राला जागतिक व्यासपीठावर मांडण्याचा त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट स्पष्टपणे जाणवत होता. तसेच त्यांनी वन ट्रिलियन इकॉनॉमी हे महाराष्ट्राचे स्वप्न उभं करण्यासाठीच्या त्यांच्या योजनांबाबत बोलून उपस्थितांमध्ये आशा आणि ऊर्जा निर्माण केली.
त्यानंतर मराठी भाषा विभाग आणि उद्योग विभागातर्फे आंतरराष्ट्रीय मराठी मंच स्वित्झर्लंड आयोजित एक कल्चरल प्रोग्राम झाला. त्यामध्ये विशेष उपस्थिती होती ती आपले आवडते पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडीदादा यांची आणि आपला लाडका गौरव मोरे याची. त्यांच्याबरोबरीनं नृत्य कलाकार आणि काही गायकही होते. स्वित्झर्लंडमध्ये असे मराठी कार्यक्रम म्हणजे आमच्यासाठी एक मोठी पर्वणी असते. उत्तमोत्तम मराठी गाणी आणि बहारदार नृत्याविष्कार याचं संचलन केलेलं होतं ते पॅडीदादा आणि गौरव मोरे यांनी आपल्या स्किटद्वारे. खूपच मजा आली या कार्यक्रमात. चला तर बघूयात यातले काही क्षण.
धुमकिट धुमकिट तदानी धुमकिट नटना गर नट भीम नट पर्वत उभा उत्तुंग नवा घुमतो मृदुंग. पखवाज देता आवाज जनन झंकार लेऊनी स्त्री रूप फुलवी नटरंग नटरंग नटरंग.
सांगितलंस.
थांबा तर, होत होत्या कम्प्लीट.
हां, बरं बरं हां.
जेवढं थोडंफार इंग्लिश आलं मला. I am from Milind Vidyalaya, Filterpada.
हां हो, अच्छा, बरं.
तेवढीच इंग्लिश आहे माझी. Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada. माझी ऍक्टिंग संपली, येतो. हीच काही ती ऍक्टिंग आपल्याला येते.
ए ताना ना नाना ना ना, या इथे हे सगळं नाना ना नाना ना ना आपल्याला ठरल्यात त्या गोष्टी करायच्या आहेत.
काय काय हो, काय सांगताय? ऐका ना, कालपासून खिशात हात घालू घालू हात दुखायला लागले, थंडी एवढी बाहेर पडली, काहीतरी करू द्या ना मला यार.
हा बरं, तू कोण आहेस? तू कोण आहेस?
कोण आहे?
हां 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 काय?
त्रिकोण चौकोन, मी कोण? अरे I am N R I.
येणार आहे.
ए, मी येणार आहे ते मला सांगितलं होतं, तू येणार आहे ते नाही सांगितलं होतं मला.
काय सांगताय?
हां.
काल मी घरी झोपलो होतो, उद्या साहेबांचा माझा मला फोन आला, कुठं आहेस?
हां. बर.
म्हटलं घरी सोफ्यावर पडलोय.
हां. हां.
म्हटलं चल. मला वाटलं रत्नागिरी कोणा जायचं असेल, स्वित्झर्लंड.
हां. हां. मग?
लगेच बॅग भरली, डायरेक्ट इकडं.
क्या बात आहे.
हो.
पण तू कोण आहेस काय? N R I, N R I म्हणतोस तू, तर मला एक मिनटं सांग, इथं कुठं?
होय.
इथे, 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 इकडे हे जरा इंग्लिश वाचून दाखव ना मला.
हा येस. जी जी एल ओ ग्लो.
आ अरे स्पेलिंग नाही रे, स्पेलिंग नाही, स्पेलिंग नाही, ते वाचायचं, तो काय शब्द आहे तो वाचायचा.
मग मग या थोडं पाच मिनिट द्यायला लागेल.
पण एन आर I म्हणजे काय?
येणार म्हणजे not return India, not return India.
काय Not बरं जाणवत नाहीयेस तू.
नाही म्हणजे इकडे जायचं मला.
बरं तू कशासाठी आलायस इकडे?
हा तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
इथे कशासाठी आलायस? आल्याला प्लीज मार खाऊ नकोस, नीट उत्तरं दे प्रश्नांची.
एवढा वेळ मी तिकडे बसलो होतो, मला काहीतरी करू द्या.
कशासाठी आलायस सांग मला.
हा मी इकडे ना मला हा महाराष्ट्राची जी लोक परंपरा आहे ना त्याची मला डॉक्युमेंटरी शूट करायची आहे.
हां
अहो ऐका ना, आम्ही झेंजी आहे हो, झेंजी म्हणजे आम्हाला एक परंपरा वगैरे.
हां, कोण आहेस तू?
हा आम्ही सगळं टीव्हीला बघितलं, युट्यूबला बघितलं, ओरिजिनल बघितलं ना, झेंजी आहे हो, ह्या झेंजी ते आहे आम्ही.
ते काय आहे झेंजी झेंजी झेंजी? पण मला सांग तू कशासाठी आलायस इथे?
सांगितलं ना तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. अरे अरे म्हणजे मला डॉक्युमेंटरी शूट करायची आहे बाबा, त्यासाठी मी इकडे आलेलो आहे.
नीट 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 नीट. लोककलेवर.
Yes, I want to make a documentary.
अ बापरे, तिकडे पण तुम्ही असं
No no, आता येता येता जस्ट वाचलो तिकडं म्हणून बोललो, नाही तर आम्हाला दिलेलं पाठवत नाही.
तुला तुला डॉक्युमेंटरी करायची आहे ना, मग तू करेक्ट ठिकाणी आलेला आहेस.
मला डॉक्युमेंटरी शूट करायची आहे.
आत्ता मी आता इकडे कार्यक्रम चालू आहे.
मी माझा कॅमेरामॅन पण आणलाय, मला डॉक्युमेंटरी शूट करायचं आहे.
होय, हा तुझा आणलाय तुझा.
हा मी आणलाय माझा माझा.
हो बरं ठीक आहे, बघूया नंतर त्याला सांगा कसं काय ते बिलिंग देशील ना तेव्हा कळेल, मग लगेच कळशील मला. इथे किती महाग आहे माहिती आहे ना?
नका ना असं करू, खूप महाग आहे.
एक इथला एक फ्रँक म्हणजे किती रुपये आहेत माहिती आहे? किती आहे आता सध्या?
किती?
आवाज नाही आलाय पण फाटली आहे.
एकशे तेरा. अरे अजून दहा रुपये टाकले तर मुंबईत आपल्याला.
बरं मला सांग, तू आता मग तुला लोककलेवर जर डॉक्युमेंटरी करायची असेल तर तू करेक्ट ठिकाणी आलायस. मी इथे आपल्या भारत महाराष्ट्राच्या लोककलेचा सगळा संस्कृती आणि परंपरा मी या सगळ्या मंडळींना सांगतोय. हां हां, तर म्हणजे आता नटरंगावरची नमन झालेलं आहे, गण झालेला, गणाच्या नंतर गवळण.
इकडे मी म्हणजे करेक्ट करायला मी. अरे वा,
गवळण तुला माहिती आहे?
अरे मला माहित नसणार काय, रोज गाडी चालवतो मी, जोरात गाडी चालवली अचानक टर्न घ्यायचा, अरे बापरे वळण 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 बापरे.
हां, काय गवळण? काय काय? इकडे बघ, इकडे बघ. वळण नाही रे, गवळण, गवळण.
मग अहो तेच म्हणतो आम्ही झिंजी आहे हो, आम्हाला माहित नाही अजून आम्ही काय करायचं.
तुम्हाला तर आतमध्ये चांगला झेंझेरतो, तुला गवळण काय असते ते दाखवतो. चल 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 तुला.
अहो गुरुजी आहे का?
राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विण काही, कोणता करू सिणगार, सांगा तरी काही राजसा.
फक्त गणगवळण नाही तर ह्या कार्यक्रमात भक्तिगीतं, वासुदेवाचा नाचही झाला आणि त्याबरोबरीनं कार्यक्रमाचा शेवट हा महाराष्ट्र गीताने झाला, जे की महाराष्ट्र गीत फक्त समोरच्या कलाकारांनीच नाही तर तिथं उभा असलेला प्रत्येक माणूस गात होता. फारच छान वाटले ह्या कार्यक्रमात. कितीतरी दिवसांनी अशी मिळालेली रिफ्रेशमेंट घेऊन आम्ही रात्री उशिरा घरी पोचलो. माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. बघत रहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये असेच काही नवीन टॉपिक घेऊन. धन्यवाद. Bye bye.